I S O द्वारा प्रमाणित Maharashtra Police News चोवीस डॉट लाईव्ह. श्री दिव्यांग सामाजिक विकास संस्थेचा वर्धापन दिन उत्साहात साजरा.
नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर वन न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News चौबीस.
श्री दिव्यांग सामाजिक विकास संस्था, तालुका माणगाव, जिल्हा रायगडचा वर्धापन दिन तीन मे दोन हजार पंचवीस रोजी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष श्री इम्रान जालगावकर साहेब होते. प्रमुख पाहुणे म्हणून श्री साईनाथ पवार, दिव्यांग राज्य सल्लागार समिती, दिव्यांग मंत्रालय, मुंबई, श्री सज्जादभाई गोरमे, अल्पसंख्याक माणगाव तालुका अध्यक्ष, कॅप्टन एन एस रंधावा, चारिजन फाउंडेशन अध्यक्ष, श्री रसद कदम, अमन राईट, रायगड जिल्हा अध्यक्ष, तसेच सौ पाटील मॅडम, माणगाव तालुका तहसील कार्यालय पेन्शन अधिकारी यांनी उपस्थित राहून दिव्यांग बांधवांना मार्गदर्शन केले. श्री साईनाथ पवार यांनी दिव्यांगांना येणाऱ्या अडचणी, शासनाच्या योजना व त्यांचा लाभ मिळवून देण्यासाठी नेहमी पुढाकार घेण्याचे आश्वासन दिले. श्री सज्जादभाई गोरमे यांनी देखील दिव्यांग बांधवांना त्यांच्या हक्काची माहिती दिली. सौ पाटील मॅडम यांनी पेन्शनविषयी मार्गदर्शन केले. अध्यक्ष श्री इम्रान जालगावकर यांनी संस्थेच्या माध्यमातून माणगाव तालुक्यातील दिव्यांग प्रमाणपत्र, पेन्शन योजना, एस टी पास योजना, घरकुल योजना, बँक कर्ज, शिष्यवृत्ती, समाज कल्याण योजना इत्यादी विविध शासकीय योजनांचे लाभ मिळवून देण्यासाठी प्रयत्न होत असल्याची माहिती दिली. तसेच इच्छुकांनी सर्व प्रकारचे फॉर्म भरून दिले जातील असे सांगण्यात आले. कार्यक्रमाचे नियोजन संस्थेचे तालुका विभागीय कमिटी व पदाधिकाऱ्यांनी केले होते. यावेळी माणगाव तालुक्यातील दिव्यांग, निराधार, ज्येष्ठ नागरिक, विधवा महिला व अनाथ मुले मोठ्या संख्येने उपस्थित होते. असा उत्साही आणि जनसंपर्क वाढवणारा कार्यक्रम श्री दिव्यांग सामाजिक विकास संस्थेच्या वर्धापन दिनानिमित्त पार पडला.
विजय अरुणकर साहेब यांच्या हस्ते सत्कार करण्यात येत आहे. तरी उपस्थितांनी टाळ्यांच्या गजरात त्यांचे स्वागत करायचे आहे.
दोन मिनिट इकडे बघा पण. दोन मिनिट इकडे बघा.
ह्युमन राईट्स रायगड जिल्हा अध्यक्ष रशाद तरगमे यांचं स्वागत.
यांच्यासाठी प्रशस्त शाळा अलिबागमध्ये चालू आहे. या वर्षी जर ऍडमिशन नाही झाले तर रायगड जिल्ह्यामध्ये एकमेव शासकीय शाळा असणारी ती बंद करून इतर जिल्ह्याला वर्ग दिली जाईल. एकच शाळा आपल्या जिल्ह्यात आहे आणि ती आपल्याला सर्व दिव्यांग संस्थांना टिकवायची आहे, कारण गोरगरिबांसाठी ते वरदान आहे. ज्या लोकांना आता पेन्शन योजना अजून चालू झाली नसेल, नवीन निकषाप्रमाणे लवकरच आपण सगळ्यांनी फॉर्म भरून घ्या, सगळ्यांना पेन्शन योजनेचा लाभ मिळेल. दिव्यांगांसाठी अंत्योदय योजना हे कायदे काही तरतुदी आपल्या दिव्यांगांसाठी दिल्या, पण याचाही काही दिव्यांगांना गैरवापर करताय. मला एवढंच सांगायचं की आपल्याला जो कायद्यानुसार जो काही अधिकार दिला आहे, खऱ्या अर्थाने ज्याच्यावर अन्याय होईल त्याच्यासाठी तो चांगला आहे. पण बरे काही वेळेला असंही चित्र दिसतंय की.
Maharashtra Police News चोवीस साठी महाराष्ट्र राज्य उपसंपादक कॅप्टन एन एस रंधावा. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.